अमाय बाई इंदिरा कमला अमाय काही पोचल्या हो तुम्ही सगळ्या? पोचल्या बी ना चालूही केलं. माय बाई काय शांता माय बाई माय बाई करत आपली दिल्ल टाकून आम्हाला ना येऊन गेली आपलाच पली परिवार घेऊन ना. हा आणि आता म्हणून राहिले आले आई काही पोचले न करायला लागले. तू वाट पाहतो काय आम्ही? वाट पाहू का तू वाली? तू करशील तेव्हाच होईन. तुझ्या घरचं काम ना आमच्या घरचं काम, गावचं काम होय. हो हो तर मग नाही हो इंदिरा, नाही हो म्या टाकलं नाही हो, कोणाला नाही टाकलं म्या. पाठवली ना बा गाडी, दहा मिनिटात तर गाडी पाठवली. आणि अजून हिच्या गेला बी अजून आणायला, आता दुसरी ट्रिप घेऊन येत असून तो राहिले सुईले टाकलं थोडी.
हो टाकलं नाही म्हणतं, तुले समजलं नाही? समजलं नाही का तुले? लोक किती, गाडी कोणती?
झालं काय व चालू टोमणे मारणं? आता झालं ते झालं, आलो ना आपण, आता चांगल्या मनानं स्वयंपाक करा.
चांगल्या मनानं नाही तर काय वांगल्या मनानं करून राहिलो.
खरंच हो खरंच किती चांगले आहे हो बापा तुम्ही. हा हो आम्ही चांगलं हो, कारण तू चांगली आहे. हो झालं मग दर्शन गिर्शन घेतलं? जा दर्शन नसन घेतलं तर या दर्शन घेऊन करतो आता आम्ही. हो घेतो आता आम्ही दर्शन घेतो, स्वयंपाक झाल्यावरच घेतो आता आम्ही दर्शन. हे बाय डाय ठेवली आणि भात शिजला, आता डाय ठेवली, डाय झाली का भाजी बनवून घेऊ, आणि भाजी झाली का मग ते आपले रोडगे.
इंदिरा सगळे माणसं कुठं गेले बाई?
आहेत ना माणसं बी आहेत ना. आता माणसाईनं तर हे आणून दिलं बा, काडे आणून दिल्या, पाणी आणून दिलं, तर हे गोटे आणून दिले आहेत ते आता तिकडे आराम करून राहिले. काहून नाही काही काम होतं का माणसाईचं?
हो म्हणतो माणसाईनं आपण उंडे करून देऊ आणि थोडंसं ते गड्डा करून ना गौऱ्याईमंदी रोडगे भाजून घ्या म्हणा. इकडे भाजी होते तोवरी रोडगे होऊन जाते.
हो गड्या आई, हे माझ्या लक्षात नाही आलं गड्या. हा थांब इकडेच आहे ना आवाज देत. देवा शांती आता घरच्याला आवाज दे. बोलायचे बाबा इकडे येत जातो जराशे.
हम्म काहून शांते काय म्हणतो, अजून काही लागते का? काड्या गिड्या लागतेत का अजून?
हो काड्या तर लागणच, पण मी काय म्हणतो आता तुम्ही तिकडे ते रामलाल भाऊ शामराव भाऊ आहे ना, तर तुम्ही दोघं तिघं मिळून तुम्ही रोडगे बनवून घ्या बरं. तिकडे आपल्या एक थोडासा गड्ड्यासारखं खंदा आणि ते गौरे आहे त्याच्यावर रोडगे ठेवून द्या, रोडगे शिजते तिकडे.
तो मग द्या ना, मग ते हुंडे तर करून द्या, रोडगे तर बनवून द्या, आम्ही शिजवतो.
हो देतो ना रोडगे, आम्ही पीठ भिजून रोडगे बनवून देतो, तुम्ही तिकडे ते पकून घ्या. हं?
हो द्या द्या पटपट. अगा रामलाल भाऊ, शामराव भाऊ इकडे येता का?
ए घ्या ना कमला विमला घ्या ना. काटा तुम्ही कापा तुम्ही ते. कमला काय चष्मा घालून बसली हो, काढून ठेवतो चष्मा, काय अंधी झाली का? अहो राहू दे ना हो इंदिरा, काय मा नाकावर आहे तो चष्मा, माया तुया नाकावर आहे काय? तुला भारी झाला? अहो हात माय मला भारी नाही झालं, पण आता काय ले चष्मा लावून बसली म्हणलं ते काय आवाला असं वाटून राहिलं का अंधी होय काय पैसे मागायला आली इथं. अहो कोणी इथं ओळखीचे येणारे जाणारे दिसले तर ओळखन ना मले. हा तर मग मग स्टँडर्ड नाही दिसली पाहिजे का मी? कोण होय हे बाई? तर सरपंचीन बाई होय, सरपंच भाऊची हर्षवर्धन मजबूतेची बायको, आता स्टँडर्ड नाही दिसली पाहिजे का मी? हा म्हणून लावून बसली आहे. बाय कमला, माणसाचं दिसणं स्टँडर्ड नाही पाहिजे, <laughs> माणसाचे विचार स्टँडर्ड पाहिजे.
काय कामाचं ते दिसते मोठी स्टँडर्ड आणि विचार एकदम खालच्या थराचे. <laughs> हा, काय कामाचं ते? हा, विचार स्टँडर्ड पाहिजे, बोलणं चालणं स्टँडर्ड पाहिजे, तेव्हा कुठं होते. हा घ्या कापा पटपट ते भाजी, डाळ बी शिजत आली. आई या आपण पीठ भिजून घेऊ, रोडगे करून घेऊ.
हो ना.
आय बाई कांता, ये फरची तर पाय किती चमकून राहिली. आपल्या घरची बी फरची एवढी चमकत नाही. साफसफाई किती आहे इथं. हो गंगाबाई, खरंच खूपच रमणूक आहे इथं. हम्म खरंच कांता, इथं म्हणा का कोणत्याही देवस्थानात म्हणा रमणूक राहतेच. हो रमणूक राहते आणि त्याच्याबरोबर सफाई बी राहते. हा किती लोक येतात रोजचे, हजारो लोक येतात जातात, तरी सफाई किती राहते. आणि आपल्या घरी आपण इन मिन चार जण राहतो तर बातच खराब होऊन जाते. तर आपण एक वेळा पोचा लावला, झाडू लावला तर कायले लावतो मग दिवसभर. इथं आहे तर इथं घंट्या घंट्यानं दोन दोन घंट्यानं चालूच राहते. हो दुसरे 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 येते, दुसरे दुसरे करते. खरंच कांता, शांताबाईच्या यानं दर्शन झालं बा आणि डोळ्याला सुख भेटलं इथं येऊन. तुम्ही कधी नाही आल्या का गंगाबाई? नाही बापा, मी कधी नाही आली इथं. कोणत्याही धार्मिक स्थळावर जा, देवस्थानी जा, दर्शन तर होते, पण कनी आनंदही तेवढाच भेटते म्हणाले. आपल्या डोळ्या डोळ्याचे पारणं भेटते नाही पाहून असं असं वाटते का चांगलं, असं वाटते का हे जीवन चांगलं आहे. आपण असं चांगलं चांगलं ठिकाण पाहिले, घुमलं फिरलं तर वाटते जीवन चांगलं आहे. नाही तर उठलं, स्वयंपाक केला, जेवलं खावलं, चाललं कामावर. तिकून आलं, स्वयंपाक केला, जेवलं खावलं, झोपलं. थेच ते थेच ते बोर होऊन जाते. काही ना काही नवीन पाहिजे. तर हे बरं केलं बा शांताबाईनं, सगळेले घेऊन आली तिच्याबरोबर, आम्हाला सगळेले दर्शन झालं सगळेले. हम्म चला मग आता गंगाबाई अंदर देवाचं दर्शन घेऊन घेऊ. हो चाल बाई चाल, दर्शन घेऊन घेऊ चाल, सगळ्यासाठी प्रार्थना मागून घेऊ, आपल्यासाठी बी सगळ्यासाठी बी. हो चला
माय झालं व दर्शन?
चाललो बा आता. तुमचं वा
घेऊन राहिलो ना आम्ही बी दर्शन. इरीवरून आलो आता पाणी अंगावर टाकून, आता इकडे दर्शन घेतो.
हो चला मग.
चला ना तुम्ही, आम्ही येतो इकडून.
ये बापा, हा इकडून ये न इकडून जाय. हे देवा, सगळ्याची इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्याची इच्छा पूर्ण होऊ दे. ज्यांना मूलबाळ नाही त्यांना मूलबाळ होऊ दे. सर्वांना आनंदी ठेव हे देवा, सर्वांची इच्छा पूर्ण कर. याच्या धंद्याला बरकती येऊ दे बापा, लय बरकती येऊ दे.
हे देवा, धंदा चांगला चालू दे देवा. मेहनत तर करतोच मी, पण थोडासा हात ठेव आणि पण धंद्यामध्ये चांगली बरकती दे देवा.
मी त्या पहिले आलो, त्या पहिले आलो, पहिल्या ट्रिप मध्ये मोठा साजरा दिसून राहिला, चष्मा लावून इतरून राहिला तो, कार्टून दिसून राहिला, कार्टून वाणी दिसून राहिला तू, कार्टून वानाच्या. बैताडे मी कार्टूनच होय, कार्टूनच होय मी, म्हणून कार्टून सारखाच दिसतो. बंदर बंदर कार्टून दिसून राहिला तू. मी कार्टूनच होय, तू बी कार्टून होय, सगळेच कार्टून होय, तर कार्टून सारखेच दिसन ना, माणसासारखे दिसन काय? मॅटवानाची अक्कल नाही जराशी बी, तुला तर घडी अक्कल आहे कुत्र्या.
पिंकी, कृष्णा, काय होय रे भांडायला आले का इथं? कुठेही पहा भांडते, कुठेही पहा भांडणं सुरू होऊन जाते दोघाचे बी.
आई आई व मला फुग्गा घेऊन दे ना.
कायचा फुग्गाव?
आई घेऊन दे ना. तो फुग्गा नाही राहते काय तिथं हाय, चाल मी तुला दाखवतो. तो असा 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 होते, त्याला लब्बड राहते, त्याच्या अंदर मन्या मन्या राहते बारीक बारीक, ठोवाला घेऊन दे ना आई. अन अन अजून मले अजून मले घेऊन दे, मले खेळणे घेऊन दे, मले भुलबाई भुलबाई घेऊन दे, मले डाल डाल घेऊन दे मले अजून. अन आई मला स्वयंपाक करायचे भांडे बी घेऊन दे, मी स्वयंपाक करत जाईन, लहान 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 वाले मातीचे.
तर लहान लहान भांड्यामध्ये काय स्वयंपाक करशील? मी करून चालतो ना तुले.
आई खेळासाठी घेऊन दे ना मातीचे लहान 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 भांडे मस्त.
इथं भेटन नाही, इथं मातीचे भांडे. तिकडे ते सालबर्डीले भेटन, तिथं तिथं भेटते, इथं नाही भेटत. आता येते ना महाशिवरात्री येईन ना आता, तेव्हा जाऊ तिथं सालबर्डीले, तिथून आणू, तिथं भेटन.
नाही मला इथंच पाहिजे, आताच पाहिजे, घेऊन दे ना आई, आताच पाहिजे ना मले. तू भुलून जाशील मग, तिथं म्हणशील त्या तिथून घेऊ, तिथं म्हणशील त्या तिथून घेऊ, तू घेऊनच नाही देत मले. आता चाल आता चाल, मला पाहिजे आई.
काय हो लहानशा लेकरावाने लढून राहिले? अभ्यासाचं मांग काय मागतात घेऊन तर पाटी पुस्तक पेन्सिल
आहे ते सगळं आहे मापाशी, मला खेळणेच घेऊन पाहिजे. भांडे आई, भांडे भांडे स्वयंपाकाचे भांडे मला घेऊन दे चाल. आणि एक भुलबाई बी, आणि मी काय म्हणलं तर फुग्गा फुग्गा बी.
चाल कुणीकडे आहे तर
तिकडे मी दाखवतो.
चाल बापा, पाय जास्त महाग नाही, दहा वीस रुपयाचं भेटन तर घेजो, नाही तर एवढे पैसे नाही आणले म्या.
हाव हाव सस्ते सस्ते सस्तेच घेईन.
चाल मग.
कृष्णा ए मी तर चालले भांडुकले घेवाले चालले, चाल बा म्हणून जाणू मी बी मागतो मायाले घेऊन, मी टरक घेऊन मागतो मायाले.
चाल ना, पाहिजे ना भांडे, काय पाहिजे तर चाल ना मग, नाही तर राहू दे.
हो हो चाल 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 आई, चाल चाल. आई हा काय झालं का खेळून? आता लागली असेल भूक. नाही आई मले दड दडांगी ट्रक घेऊन दे चाल तिथून. माय बाई आता काय करशील रे दडांग दडांग दडांगी ट्रकाचं काय करशील तू? हा मी चालवून मला घेऊन दे चाल. एवढे पैसे नाही ना मापाशी. हा किती तीस चाळीस लाखाचा होईल ना रे तो दडांगी ट्रक बापा. आता काय माहित माया अंदाज काय माहित पन्नास लाखाचा होते का काय तर. आई खेळाचा ना, खेळाचा ट्रक पाहिजे मला मोठा, आणि जेसीबी बी पाहिजे मला, चाल घेऊन दे.
जा आजीला घेऊन मग, मापाशी पैसे नाही. जा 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 आजीला घेऊन माग, नाही तर आजोबाला घेऊन माग. जा बरं जा. अशीच करता आई तू, आजीला घेऊन माग, आजोबाला घेऊन माग, तू कधीच मला काही घेऊन नाही देत. अरे बाबू मी मग घेऊन देईन तुले, आता जाय ना आजी, आजीले माग ना आता. आजी कनी दोन दोन तरफ घेऊन देईन तुले, मी तर एकच घेऊन देईन. जा आजीले माग, नाही तर आजोबाले, आजोबाले माग, आजोबा देते काही बी, है ना. हम्म तसाच करतो मी, आजोबालेच घेऊन मागतो. ही आराध्या नाही मागून राहिली का काही घेऊन? नाही नाही ते बोलून बोलून मागते ते, पण तिला काही दिसला नाही तर माग आहे, तिला दिसलाच नाही, नाही तर मागला असता तिनं बी घेऊन. एक वेळा बाजारला गेलो होतो ना तर बोलून घेऊन मागितला होता, तिनं घेऊन दिला होता. हो ना, आता चांगलं लागत असेल ना आता इले. झाली आंघोळ गिंघोळ केली, भोपया भोपया चढवला? हो ताई, आल्याबरोबरच पहिले आंघोळा केल्या, मग म्या भोपळा चढवला आणि मग पूजा गिजा केली. आणि आईनं माई सासून आजी सासू गेले तिकडे स्वयंपाकाकडे. अमाय मग गौरी तू नाही करू लागत का हो स्वयंपाक? हम्म काय म्हणून काय म्हणून तुझी सासू बिसू गावातल्या बाया गिया सून तर रचली रचलीच राहते म्हणून अलग अलग. माहित आहे मा सासूला हे त्रास देते म्हणून, तिथं कुठं एवढे मोठे मोठे गंज इस्तो आहे ना इले नेऊ पडले गिल्ले अजून तर, म्हणून माई सासूच म्हणे तू इकडेच थांब गौरी म्हणे, हो करतो म्हणे आम्ही म्हणे, म्हणून मी इले घेऊन इकडेच थांबली. खेळून राहिले लेकरं पाहिजे ते त्याले. असं समजदार आहे तशी तुझी सासू, लय सांभाळून घेते. माई सासू तर नाही बापा, मा सासून म्हटलं असतं आणि मी पाहतो त्याले, तू कर स्वयंपाक. नाही पुष्पाताई, माई सासू तशी नाही आहे, माई सासू करून घेते, त्यासमोर मग मी बी करून घेतो ना, मी बी वाट पाहत नाही त्याची, मी करून घेतो, राहिलं तर मग त्या करून घेते. हो तसंच पाहिजे बाई, तेव्हा तर घरामध्ये झगडे भांडणं नाही होत. आमच्या घरी नाही होत बाप झगडे भांडणं, ते मायच कधी कधी दिमाग खराब होते तर मीच करतो तर करतो, नाही तर माई सासू नाही कधी करत. चांगला आहे बापा. आणि तू आई बी गौरी येईन ना ताई, फोन केला होता मा सासूनच केला होता माझ्या आई बाबाले, येईन ना. हो ना. हे काय होय हो बापा, हे कांता हे कपडे तर वाळू घातले का लोकांना कपडे? इथं अंग धुतेत नाही, इथंच कपडे वाळू घालतेत काय? आणि दिवसभर इथं राहते तर मग घेऊन जात असन कपडे. हे तर असेच दिसून राहिले, हे अंगातून काढले ना फेकले वाणी, चांगले वाळू नाही घातले, धुवून धुवून घातले तर वाळू घातले तर. नाही नाही गंगाबाई, वाळू नाही घातले हे कपडे, वाळू घातलेले नाही होय. अमाय मग वाहू नाही घातले तर मग असे काऊन ठेवले बापा लोकांना? हं? हे काय माहित बापा गंगाबाई, हे नवीनच सुरू केलं लोकांना का? आंघोळा करतच आंघोळा करते आणि आपले जे जुने कपडे राहते एखादा कपडा असा फेकून देते इकडे झाडावर. हा आणि मग ते कपडे नेत नाही का, मग इथंच राहिले? हो मग इथंच राहते ते कपडे, एखादा कपडा असा फेकून देते. असं म्हणते का बा हे कपड्याबरोबर आपल्या अंगाची रोगराई जाते, हा संकट चाललं जाते हे कपडे फेकल्यानं, असं लोकांची धारणा आहे बापा, म्हणून हे फेकतेत कपडे. माय बाई, मग तर लय कपडे जमा होत असन व कांता. आणि मग कोण नेते बापा हे कपडे? मग काय हे कपडे इकाले जातात काय हो बापा? हं?
नाही नाही गंगाबाई, कायले इथं साफसफाई करणारे येतात का नाही, साफसफाईवाले पुरे कपडे जमा करून जाळून टाकतात. <laughs> म्हणजे आपण अंगावरचे कपडे फेकून द्या <laughs> आणि मग इथं साफसफाईवाले जाळून टाकते. मग काय फायदा झाला होतो इथं कपडे टाकल्यानं? <laughs> हा काहीतरी मग नाही टाकलं तर मग ते रोगराई जात नाही काय? नाही टाकले तर चालते. मी तर नाही कधी टाकत बापा, मा श्रावणचे कधी नाही टाकले मी कपडे, ना माये टाकले, मी नाही टाकत, मी मानतच नाहीये आता कपडे टाकल्यानं रोगराई जाते म्हणून. ते आपलं थोडंसं मस्त अंग पाय धुवून घ्यावं इरीच्या पाण्यानं, गंध खाय त्या पाण्यामध्ये असं म्हण म्हणते, धुवून घ्यावं चांगलं अंग आणि बस पूजा पाठ करून आपली श्रद्धेनं, आपल्या मनात श्रद्धा ठेवून करून घ्यावं. पण हे नाही मला पटलं बा हे कपडे टाकणं, हे नवीन आहे, एक चांगलं नाही आहे, बरोबर नाही, सारं प्रदूषण होते. आणि हे नवीन जे झाडं लावते का नाही नवीन नवीन, हे कपडे टाकल्यानं मरून जाते काही काही झाडं तर. हो ना, हे पाहिजे लहानसं झाड आहे हे, पुरे त्याच्यावर कपडे, भार नाही झाला असेल का त्या झाडाले, मग ते कसं वाढन ते झाड? हम्म आता नवीन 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 काढतेत लोक, तसं आहे मग सगळेच करते, एकानं केलं असन तर मग ते झालं चालू, आता चालूच आहे ते. हो चाल पाहू तिकडे बापा, काय स्वयंपाक पाणी झालं असन ते हिंडूनच राहिले म्हणून या. हो बापा चला गंगाबाई, माई बहीण बी म्हणून कांता कामीच नाही पडली म्हणून, हिंडूनच राहिली म्हणून, दर्शनच घेऊन राहिली म्हणून. हो ना, मग ते बोलायला तर मोठी येते चुगलकर बाई, हा ते दिन अजून उभाया लावून आणि त्याच्यात तेल टाकायला मग आपली झगडे बाई आहे. हो बापा चला, झालं आता सगळं फिरलो, मस्त दर्शनही झालं, प्रसन्न झालं मन. चला आता पाहू तिकडे जरासं. हो माय कांता, खरंच मस्त लागलं म्हणाले. हा मी तर धन्यवाद देतो बा शांताबाईचे, का शांताबाईनं सगळ्याले आणलं, खुश करून टाकलं शांताबाईनं सगळ्याले. आता चला आता रोडगे खाऊ.
<clears throat> चालेल का रामदास भाऊ? मस्त पकले रोडगे, एकदम झक्कास, मस्त मस्त पकले. हम्म रामलाल भाऊ चांगले पकले रोडगे. हम्म काय कुचका देतो काय बे?
आजोबा आजोबा
काय रे कृष्णा, काय म्हणतो?
आजोबा मला ट्रक घेऊन द्या, दडांगी ट्रक आणि जेसीबी.
ओ रे, आता मै लुना इका लागन बा मग तुले ट्रक घेवासाठी.
आबाजी तुम्ही मजाक नको करा, चला मला घेऊन द्या, मला ट्रक घेऊन द्या, चला लवकर. आईले म्हटलं होतं म्या, आई म्हणते आजोबाले मन म्हणते, तर तुम्हीच घेऊन द्या मला.
बरं चल बा, घेऊन देतो. चल, कोणता ट्रक पाहिजे तर घेऊन देतो का रामदास भाऊ? नातवाले खेळवणे घेऊन देतो नातवाले, येतो मी. हो हो रामलाल भाऊ, घेऊन दे घेऊन दे.
गोल्याचे बाबा झाले का रोडगे बनले पकले?
हम्म शांते पकले रोडगे पकले. तिकडे झालं ते काय आपलं शिरा अजून ते सगळं बनलं तिकडलं, रोडगे तर पकले.
हो ते झालं सगळं, भाजी गिजी भात वरण प्रसाद सगळं बनलं, रेडी आहे सगळं.
हे रोडगे रेडी आहे, मग घेऊनच येतो आता तिकडे.
हो घेऊन या.
चाल का शामराव भाऊ, घेऊन जाऊ तिकडे. हो हो चाल का.
जमले लाला भाऊ भाजी जमली? बा बा अशी बनवली बा, मॅच बनवली बा, बा जमली.
हम्म आहा इंदिराबाई एक नंबर भाजी जमली. एवढा चांगला सुगंध येऊन राहिला का बस. आहा मस्त भाजी बनली, दिसूनही एकदम अशी घाडी घाडी मस्त दिसून राहिली. अजून काय काय बनवलं?
भात बनवला, वरण बनवलं डाळीचं आणि रोडगे आणि भाजी आणि प्रसाद बनवला.
चला बरं विजय भाऊ, तिकडे रोडगे बनले का नाही बनले पाहू. अ विजय भाऊ रमेश नाही आला? नाही दिसला नाही बुवा मुले बी नाही आला वाटते. पहा विजय भाऊ असं आहे रमेश, तर सगळे आले, त्याला काय झालं होतं येवाले? ट्रॅक्टर आला आणि गावामध्ये घरी काय करत असून एकटा. पहा विजय भाऊ तुम्ही म्हणता का गोल्या राहू दे गोल्या, असं करता तुम्ही. काय करतं का गुल्या, तूच सांग काय करशील? काय आपण दोघं हाव ना समजदार, दोघांमध्ये एक अनाडी असला ना तर आपण समजून घ्या लागते. अनाडी म्हणून मूर्ख म्हणून सोडून द्या, नाही आला तर नाही आला, काय फरक पडते त्याच्या नाही आल्यानं राहिलं काय मग? हो विजय भाऊ आता तुम्ही हा म्हणून मी त्याच्यासोबत पार्टनरशिपमध्ये हाव, तुम्ही नाही राहिले असते ना तर कधीची मी पार्टनरशिप सोडलो असतो. बरं हे दिमाग खराब नको करू इथं, चल तिकडे पाहू. हो चला विजय भाऊ.
अमाय इंदिरा भाजी शिजाचीच आहे काय? उभाया चालूच ठेवला, खालून बुडी लागन ना जयन ना. हा थोडासा कस राहिला होता त्याच्यामध्ये म्हणून आता चालू केली उभाया. आलू आलू आणि वांग्याचे धेट थोडेसे कच्चे होते. हम्म असं रोडगे बनले का तिकडे? झालं तयार? आणून राहिले आता घ्या म्हणा, आणा म्हणा पटपट. आणि तुम्ही बी आता शांते तू आणि त्या सुनीले आणि त्या नातीनले घेऊन एक ताट बनवून तिथं चढून द्या, तिथं नैवेद्य देऊन द्या आणि मग आपल्या पंक्ता बसून घ्या पटकन. हो तिकडे तेच पाहायला गेले होती, आणूनच राहिले ते, झाले पकले ते रोडगे पकले. बापा बापा ननन बाईले तर फुरसतच नाही. आ इकडे भावजाई येऊन बसली, इनबाई येऊन बसली, तरी काही नाही, दोन दोन भावजाई येऊन बसल्या, ननन बाईले बोलाची बी फुरसत नाही बापा. नाही हो शोभा, आता फुरसतच नाही ना आता तिकडे इतकं झालं, तिकडे गेली होती मी, ते रोडगे बनले काय पावाले, तर आली का काही आली? आणि बाबा आणि शांतुल्या आले आले सगळे झाले, बाबा आले हे आले, अरे वा राधा आली. अ इनबाई सुशीलाबाई भाऊ हो आले ना, शांताबाई ते आले ना असं तिकडे. हा वहिनी तुमची भेट तर झाली, मग आणि भेटलो आपण. हो शांताबाई भेटलो ना आपण. जा आता तुम्ही ताट काढा आणि नैवेद्य देऊन द्या. हा आणि मग पटपट पंक्ता बसवा आणि झालं मग जाणारे जात्यात मग दूरचे असले का. हो हो वहिनी. गौरी गौरी कुठं गेली गडे?
शांते ते पाहता तिकडे उभी आहे ते ते पोरीले खेळून राहिली.
गौरी ओ गौरी ये इकडे ये.
घ्या ना वहिनी, घ्या ना. भा- भाजी भाजी देऊ का? हो घेतो घेतो घेतो. आताच तर वाढला आता. आता एवढं एवढा फेरा जीव द्या आणि मग पाहू आपण. बा काही म्हणा, स्वयंपाक मोठा साजरा झाला बा, मस्त एक नंबर. कोण बनवला बाई स्वयंपाक? हो स्वयंपाक येईन बनवला बा. आमच्या गावातल्या एक अ, इंदिराबाई, बिमलाबाई, कमलाबाई आणि हे आपली मुन्नीबाई यायनं चार पाच जणीनं केला स्वयंपाक. आणि सगळ्यात जास्त भाजी गिजी इंदिराबाईनं. अं, चांगला स्वयंपाक येते, मस्त बनला. काही म्हणा कसाही करा, पण देवाच्या नावानं केलेला स्वयंपाक कनी चांगलाच होते. त्याला भाऊ घ्या ना रोड घे.
हाय ना बाई ताटात हाय ना, घेतो घेतो मग.
भाऊ रामलाल भाऊ, शामराव भाऊ, आपले गौरीचे बाबा घ्या ना.
हो हो वहिनी घेतो ना घेतो ना.
माय कांता, गौरीची आई नाही बसली हो जेवाले? हो मग बसतो म्हणते त्या गौरी संग. गौरी गिवरी आपण सगळे बसू ना तेव्हा बसन म्हणे. मी म्हणलं होतं त्याले बसून जाना बाई, मग बसन म्हणे. असं नाही बसून गेले असते तर म्हणू का अजून डबल राहू दे आता, एवढं पंगत उठू उठू दे मग त्याले आपण सगळे एकखट्टे इंदिरागी सगळ्या बाया बसायच्या असताय, सगळे एकखट्टे बसून जाऊ मग गोल गोल. हो तसंच तर म्हणतो. चला या जेवण कराले मग. महाप्रसाद रोडगे, आलू वांग्याची भाजी, झणझणीत मस्त वरण भात आणि रव्याचा प्रसाद. या मग. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओले शेअर करा. आता भेटू उद्या दुसऱ्या विषयासोबत, ठीक आहे? चला मग.